नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत बाप्पाच्या आवडीचे ukdichemodak साच्यापासून झटपट कसे बनवायचे, उकड कशी काढायची ते आज आपण पाहणार आहोत. एकदम परफेक्ट उकड आज आपण काढणार आहोत. आपला मोदक हा खूप मऊ होतो, अजिबात तुटत नाही, फुटत नाही, काहीच नाही. एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही दुधात पण काढू शकता. अर्धी वाटी दूध घ्यायचं आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं. थोडंसं मीठ घातलेलं आहे. एक चमचा तूप घालायचं आहे. मी इथे दोन चमचे दूध घातलेलं आहे. अर्ध प्रमाण घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी अशी उकड काढली ती पण खूप मऊ होते. आता आपल्याला यामध्ये थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे पाणी. एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि आपल्याला दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपले मोदक खूप छान येतात आणि अजिबात तुटत नाही, म्हणून आपल्याला दीड चमचा यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उकड काढली तर तुमचा मोदक अजिबात तुटणार नाही, फुटणार नाही. अगदी दुसऱ्या दिवशी पण आहे तसा मऊ लुसलुशीत मोदक राहील. त्यामुळे तुम्ही एक वाटीला दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. आता आपण ही उकड काढून घेऊया आणि उकड गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मळून घ्यायची आहे, कारण जर थंड झाली तर पीठ एकदम गाठी गाठी होता, म्हणून आपल्याला गरम गरमच ही उकड आपल्याला मळून घ्यायची असते. वाटीनी आपल्याला मळून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही जास्त उकड मळताल तेवढा तुमचा मोदक छान होतो. थोडं थोडं पाणी घालून पण तुम्ही हे पीठ मळू शकता आणि थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही.
पीठ आपलं मळून छान झालेलं आहे. आता थोडा वेळ झाकण ठेवूया. पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. मी पॅनमध्ये एक चमचा खसखस, काजू बदामचे तुकडे घातलेले आहे. आता आपल्याला ते परतून घ्यायचे आहे. कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. एक वाटी किसलेला नारळ घातलेला आहे. एकदम बारीक किसून घेतलेला आहे नारळ. मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. तूप घालायचं आहे. आता गूळ घालूया. गूळ घालून छान परतून घेतलेला आहे. विलायची पूड. गूळ घातल्याच्या नंतर फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर तुम्ही गॅसवर ठेवलं तर कडक होते. बघू शकता खूप मऊ असं पीठ आपलं झालेलं आहे. आता हे साच्यामध्ये घालूया. अगोदर साच्याला तूप लावायचं आहे आणि मग अशा पद्धतीने गोळा त्यामध्ये टाकायचा आहे. आणि साईडने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. वरपर्यंत दाबायचं आहे म्हणजे मोदकाला छान कळ्यासारखा मोदक आपला दिसतो. तर आतमध्ये सारण घालूया. जेवढं बसतं तेवढं आपल्याला यामध्ये सारण घालायचं आहे आणि वरून थोडंसं पीठ लावून पॅक करून घ्यायचं आहे. आपला मोदक तयार आहे. दिसायला पण छान दिसतो आणि तुम्ही जर अशा पद्धतीने उकड काढली तर तुमचा मोदक अजिबात तुटणार नाही. दुसऱ्या दिवशी पण एकदम मऊ राहील. ते सगळे मोदक करून आपले झालेले आहेत.
आता आपल्याला त्यावर आपल्याला केशरच्या काड्या घालायच्या आहेत. बघू शकता खूप पांढरा शुभ्र असा मोदक आपला झालेले आहे. आता हे मोदक आपल्याला स्टीमरमध्ये ठेवायचे आहेत वाफायला. पात्राला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे मोदक ठेवायचे आहे. उकड आपली छान मऊ झालेली आहे, त्यामुळे फक्त दहा मिनिट आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटामध्ये पण आपले मोदक खूप छान उकडून होतात. आता झाकण ठेवूया. बघू शकता फक्त दहा मिनिट मी इथे मोदक ठेवलेले होते आणि खूप छान उकडून आपले मोदक तयार आहेत. रंग पण आपला बघू शकता पांढरा शुभ्र असा मोदकाला रंग आलेला आहे. अशा पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा, खूप छान होतात आणि खूप मऊ होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.